ऊस दराच्या मुद्द्यावरून कर्नाटकमध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन पेटलंय. आंदोलकांनी यावेळी कारखाना परिसरातील शेकडो वाहनांना आगी लावल्यात. ऊसाला प्रतिटन तीन हजार पाचशे रुपयांचा दर देण्याची मागणी त्यांनी केली आहे. कर्नाटकातील हे आंदोलन असं हिंसक का झालंय? सरकारचं म्हणणं काय आहे? पोलीस या आंदोलनाला कसं हाताळतायत हेच आपण या व्हिडिओतून पाहूया. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. कर्नाटकातील बागलकोटमध्ये ऊसाच्या किमती वाढवण्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांच्या निदर्शनांना हिंसक वळण लागलंय. रबकावी बनहट्टी तालुक्यातील गोदावरी साखर कारखान्यात ऊसाने भरलेले शंभरहून अधिक ट्रॅक्टर जाळण्यात आलेत. या आंदोलनाबाबत बोलताना एस पी सिद्धार्थ गोयल म्हणाले की शेतकऱ्यांनी दगडफेक केली, ज्यामध्ये काही पोलीस जखमी झाले आणि आंदोलक सामान्य नागरिकही जखमी झालेत. त्यांनी स्वतः परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. राज्यातील साखर कारखान्यांकडून शेतकरी ऊसासाठी प्रति टन तीन हजार पाचशे रुपये मागतायत. साखर कारखानदारांनी प्रति टन तीन हजार तीनशे रुपये देऊ केले असले तरी शेतकरी हा भाव स्वीकारण्यास तयार नाहीयेत. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये सात नोव्हेंबरपासून ऊस उत्पादक शेतकरी वाढीव किमतीसाठी निदर्शनं करतायत. दरम्यान शेतकरी नेते सुभाष शिरबूर म्हणाले की शेतकऱ्यांनी आग लावलीच नाही. त्यांच्या मते कारखान्याशी संबंधित लोक पोलिसांसमोरच आग लावत होते. आमचे लोक आणि काही पोलीस देखील जखमी झाले. पोलिसांच्या वाहनावरही हल्ला करण्यात आला. शेतकऱ्यांना बदनाम करण्यासाठी आग लावण्यात आल्याचा आरोप शिरबूर यांनी केलाय. या घटनेनंतर बागलकोटच्या उपायुक्तांनी बी एन एस दोन हजार तेवीसच्या कलम एकशे त्रेसष्ट अंतर्गत आदेश जारी केले, ज्यात तेरा नोव्हेंबर रोजी रात्री आठ ते सोळा नोव्हेंबर रोजी सकाळी आठ वाजेपर्यंत जमखंडी, मुधोळ आणि रबकवी बनाहट्टी तालुक्यांमध्ये निदर्शनं, संप आणि कोणत्याही प्रकारच्या मेळाव्यावर बंदी घालण्यात आली आहे. सध्या ऊस उत्पादक शेतकरी आणि सरकारमध्ये दरावरून वाद सुरू आहेत. मुधोळचे शेतकरी प्रतिटन तीन हजार पाचशे रुपयांच्या मागणीवर ठाम आहेत, तर गेल्या आठवड्यात बेळगावीतील शेतकऱ्यांनी तीन हजार तीनशे रुपये घेण्यास होकार दिला होता. या मुद्द्याचा निषेध करण्यासाठी शेतकरी ट्रॅक्टर, बैलगाड्या आणि ऑटोरिक्षांचा वापर करून मोठ्या रॅली काढत रस्त्यावर उतरलेत. सात नोव्हेंबरपासून बागलकोट, मुधोळ आणि आसपासच्या भागात शेतकरी रस्ते अडवत आहेत आणि मोर्चे काढतायत. तेरा नोव्हेंबर रोजी त्यांनी गोदावरी साखर कारखान्याला घेराव घातला, जिथं काही लोकांनी ऊस वाहून नेणाऱ्या ट्रॅक्टरला आग लावली. बेळगावीतील शेतकऱ्यांनी प्रतिटन तीन हजार तीनशे रुपयांच्या सरकारी दराला मान्यता दिली आहे, परंतु बागलकोट आणि हावेरीतील काही लोक अजूनही ते दिशाभूल करणारे आहेत असं म्हणतात. त्यांचं म्हणणं आहे की वसुलीच्या आधारे दर निश्चित करणं शेतकऱ्यांसाठी हानिकारक आहे, त्यामुळे आम्हाला हा दर मान्य नाही. भाजप नेते आणि विधानसभेतील विरोधी पक्षनेते आर अशोक म्हणाले की शेकडो टन ऊस आणि लाखो रुपयांचे ट्रॅक्टर जळताना पाहून मन हेलावून जातं. काँग्रेस सरकारवर दुर्लक्ष केल्याचा आरोप करत त्यांनी शेतकऱ्यांना भरपाई देण्याची आणि मुख्यमंत्र्यांशी थेट संवाद साधण्याची मागणी केली. भाजपचे प्रदेशाध्यक्ष बी वाय विजयेंद्र यांनीही सरकारवर हल्लाबोल केला आणि म्हटलं की शेतकऱ्यांच्या मागण्या रास्त आहेत, परंतु सरकार साखर कारखानदारांच्या दबावाखाली आहे असा आरोपही त्यांनी केलाय. दरम्यान सात नोव्हेंबर रोजी हत्तरगी टोल प्लाझा जवळील झालेल्या निदर्शनादरम्यान दगडफेकी प्रकरणी सहा जणांना अटक करण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितलंय.
पोलीस अधीक्षक भीमाशंकर गुलेद यांच्या मते हे व्यक्ती शेतकरी नव्हते तर निदर्शनं उधळण्यासाठी आले होते. व्हिडिओ फुटेजद्वारे त्यांची ओळख पटवण्यात आली. त्यांच्या विरोधात बी एन एस कायद्यासह विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं. उर्वरित आरोपींचा शोधही सुरू आहे. बाकी महाराष्ट्रात देखील ऊस दरावरून कोल्हापूर पट्ट्यात आंदोलन सुरू आहे. मराठवाड्यात केवळ माजलगावमध्ये शेतकरी आंदोलन करतात. मराठवाड्यातील शेतकऱ्यांना केवळ चोवीसशे रुपयांचा प्रतिटन दर दिला जातोय. येथील शेतकऱ्यांचं प्रतिटनामागे अकराशे रुपयांचं नुकसान होत आहे. तरी देखील शेतकऱ्यांमध्ये जागरूकता आलेली दिसत नाही. बाकी तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर karyarambhला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.